नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. ह्या वर्षीच्या नवरात्र उत्सवात आपण भारतीय संग स्वातंत्र्य संग्रामात ज्या लढवय्या स्त्रियांनी भाग घेतलेला होता त्यांचा परिचय करून घेत आहोत. तर आजच्या तिसऱ्या माळेला आपण कस्तुरबा गांधी म्हणजेच बा यांचा परिचय करून घेणार आहोत. त्यानिमित्ताने आपणा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देते. कस्तुरबा गांधींचा विवाह त्यांच्या वयाच्या तेराव्या वर्षी झाला. मोहनदास करमचंद गांधी तथा सर्व परिचित महात्मा गांधींशी त्यांचा विवाह झाला. तेही तेव्हा तेरा वर्षाचेच होते. गृहस्थ जीवनाबद्दल तसे ते दोघेही अनभिज्ञ होते. सुरुवातीस कस्तुरबा गांधींच्या प्रयोगशील जीवनाशी अनभिज्ञ होत्या, परंतु लवकरच त्यांनी गांधीजींच्या जीवनशैलीशी स्वतःचा परिचय करून घेतला. त्या गांधींच्या जीवनाशी एकरुप झाल्या. गांधींच्या सत्याच्या प्रयोगाला, अहिंसात्मक चळवळींना आणि सत्याग्रहांना कस्तुरबा गांधींनी सक्रिय सहकार्य केले. प्रसंगी कारावासही पत्करला. सुरुवातीस गांधींच्या प्रयोगाशी एकरुप होताना बराच त्रास त्यांना झाला, परंतु कस्तुरबा लवकरच गांधींच्या विचारप्रवाहात मिसळून गेल्या. इतक्या की त्या गांधींसह सर्व कार्यकर्त्याच्या बा बनल्या. सर्व सर्वांवर मातृवत प्रेम करू लागल्या. गांधीजी कस्तुरबांना स्वतंत्र निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य दिले होते. त्या स्वतः समतोल विचाराच्या, सर्वांप्रती समत्व आणि ममत्व दृष्टीकोन बाळगणाऱ्या आणि तशी कृती करणाऱ्या होत्या. त्यामुळे कस्तुरबांना गांधीजींच्या समग्र जीवनात आणि स्वातंत्र्य चळवळीत अनन्यसाधारण महत्त्वाचे स्थान होते. एका प्रसंगात त्या गांधीजींना म्हणाल्या, स्वातंत्र्य लढ्यात माझा पण वाटा राहिला आहे. न्यायालय असो वा तुरुंग असो, मी तुमची पत्नी म्हणूनच नव्हे तर स्वातंत्र्य चळव चळवळीतील सत्याग्रही म्हणून मागे हटणार नाही. जर मी सुटकेविषयी बोलले, होणाऱ्या त्रासाबद्दल कुरकुरले किंवा मी माघार घेतली तर माझे तोंडसुद्धा तुम्ही पाहू नका. मी आपली पत्नी नाही असे समजून मला सोडून द्या. त्यांच्या ह्या उद्गारावरून त्यांच्या ठाम, करारी, निर्धारी बाण्याचा परिचय आपणा सर्वांनाच होतो. सौम्य, प्रेमळ, कौटुंबिक जिव्हाळ्याच्या कस्तुरबा गांधी स्वातंत्र्य संग्रामाच्या कार्यात किती ठाम होत्या याची कल्पना आपणास येते. सर्वसामान्य स्त्रीप्रमाणे कस्तुरबा गांधींनी टोलेस्टॉय फार्ममध्ये उत्पादित केलेल्या वस्तू विकल्या. गांधीजींच्या प्रत्येक लढ्यात, मग तो आफ्रिकेत असो वा हिंदुस्थानात, त्या गांधीजींबरोबर इतर सहकारी महिलासारख्या कायम असायच्या. प्रसंगी तुरुंगवास भोगण्यासही तयार असत.
कस्तुरबा गांधींनी स्वातंत्र्यप्राप्तीसाठी प्रचंड कष्ट उपसले, पण त्यांना भारताचे स्वातंत्र्य बघता आले नाही. बावीस फेब्रुवारी एकोणावीसशे चौवेचाळीस रोजी पती गांधीजींच्या मांडीवर डोके ठेवून त्यांनी आपले प्राण सोडले. त्या अमर झाल्या. त्या साध्या सरळ स्वभावाच्या सात्विक वृत्तीच्या महिला होत्या. अहिंसेला त्यांनी आपल्या जीवनाचा श्वास मानले होते. एक साधी सुधी सरळ मार्गी स्त्री चार मुलांचा संसार प्रपंच सांभाळीत सतत स्वातंत्र्य चळवळीत व्यस्त असलेल्या महात्मा गांधीसारख्या लोकोत्तर जगदविख्यात स्वातंत्र्य सेनानीस कशी साथ देत होत्या हे आपण आज पाहिले. अशी ही साधी सुधी सरळ मार्गी स्त्री आपल्या चार मुलांसह संसार प्रपंच सांभाळीत आपल्या सतत व्यस्त असलेल्या स्वातंत्र्य संग्रामात व्यस्त असलेल्या आपल्या पतींना म्हणजेच महात्मा गांधींना अखंड साथ देत राहिली. अशा ह्या कस्तुरबा गांधी म्हणजेच बा यांना आपल्या यशवंत उवाच चॅनलतर्फे विनम्र अभिवादन करूया व उद्याच्या भागामध्ये अशाच एका नवदुर्गेचा परिचय करून घेऊया. थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.